ए, जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज दाजी आले, दाजींची भेट झाली.
रामकृष्ण हरी.
आता दाजी
दाजींना दोन देव भेटल्यात, रामन शंकर.
शंकर.
हा, ही लय महत्वाचं आहे.
आणि त्या दोन देवाच्या पुढचा मी दीपक.
दीपक मामा भेट झाली, शंकरची भेट झाली.
म्हणजे आमचं संपलं होय, आमचं काय राहिलंच नाही.
अहो, तुमच्या पुढे दिवा लावायला लागतो ना, मग ते देवा म्हणजे दीपक.
तुमच्या पुढे देवा लावायला लागतो म्हणजे तुम्ही महत्वाचे पहिले.
अरे, मग आम्ही गणपती. हा.
गणपती
गणपतीला बी दिवा लागतो.
नाही नाही, मग गणपती सगळ्यात मोर असतो, आम्ही कासाव.
तुम्ही म्हणचाल कुठं आलाय, आता आलोय पालखीत हे बघा.
हा, पालखीत आले बघा.
हा, मामा सारखं मामाचं दीपक बुवाचं मेसेज यायला लागलं, या राव दाजी कधी येता कधी येता.
हा.
आता माळशिरस मध्ये आज मुक्काम आहे.
आज माशी मुक्काम आहे. हा 2-4 दिवस यांच्या सोबतच आहे. आता पहिलीच वारी आपली पंढरपूर पर्यंत आहे.
Direct पंढरपूर.
कसं काय वाटतं कमेंट करून सांगा.
दाजींचं व्हिडिओ आहे त्याला आता वारीतलं.
हा, वारीत त्यांना. आणि विशेष म्हणजे त्यांनी आम्हाला काय आणलं खायला?
ठेचा सांगितला होता.
वा, वा, वा.
जेव
ठेसा आणलाय, ठेसा आणि चपाती. बघा, गावाकडला आज खायला भेटला आम्हाला. म्हणजे वारीत
पालखीत काय मिळणार नाही.
मामाचा फोन आलता, मामा जेवण घेऊन या आमच्या आवडीचं घेऊन होतो म्हणलं, थांबा.
वारीत काहीच कमी पडत नाही राव. तुम्ही एकदा वारी करा फक्त राव, काय सांगू.
कंटाळते खाऊन वारीत. घरचं खायचे तलब होते.
माझी 11वी वारी.
बघा, शंकर शंकर.
11वी वारी. माझा ऍक्सिडेंट झालता तेव्हा सुद्धा वारी सोडली नाही दहावी.
बघा.
2च महिने झालते ऍक्सिडेंट आणि ते पण आहे ना गुडघ्याची वाटी सरकलेली.
वाटीवर आलती.
हा.
4.5 लाख रुपये खर्च केलाय तरी सुद्धा वारी सोडली नाही.
तरी पण वारी केली.
वारी केली आणि हे आता 11वी वारी करतोय.
हा.
वारी सोडणार नाही.
आता पुढल्या वेळेस तर पहिला आळंदीपासून येऊ आता काय.
हा, यायचं ना आळंदीपासून वारी पूर्ण ज्या जो माणूस करतो
तुम्ही एक वारी केली ना,
हा.
त्याला
तुम्हाला आवड आहे ना, तुम्हाला स्वतःहूनच लागणार, तुम्हाला बोलवायची गरज नाही पडणार.
हा.
जे हरी कोण आले?
जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दाजी आले तर इथे मित्रांनो. दाजी प्रत्येक वेळेस आपल्याला आडवं येत आहेत. आता गाडीत बसली, अंधार पडलाय, निवांत दाजीची भेट झाली. होय दाजी?
हा, बऱ्याच दिवसांनी भेट झाली आता.
हा, पण रोज कोण नाही कोणी ये जा ये जा 2 दिवसाला चालत ये. पण दाजी आता आहेत पंढरपूर.
आता ह्यांना न्यायला झालोय मी.
हा, पांडुरंग मला न्यायला आले ते तू पालखीला. हा, म्हणजे जायला देवाला आहे का नाही?
हा, पंढरपूरला न्यायसाठी झालो आडवं पालखी.
हा.
हा.
हाय, बसलोय जरा निवांत. म्हणलं दाजीला, म्हणलं काढा एक हिडिओ मस्त मध्ये. दाजीने हिडिओ काढला. मी गेलो होतो महाग. हा, हिडिओ चालत येत होतो माळशिरसवरनं, गाडी पुढं येऊन थांबली होती.
माळशिरस. आता जरा उशीर झाला आम्हाला गेला.
हा.
दादाचा व्हिडिओ काढून झाला तोपर्यंत.
म्हणून की.
आहे उद्या.
कटाळा आला, दमलो, थकलो.
कटाळा आला. उद्या आहे, उद्या उद्या व्हिडिओ कसं काय वाटलं सांगा.
हा, उद्या इरबळ ठिकाणा. अयो, शंकरने आणला चहा. घ्या दाजी चहा.
नाही, चहा.
का?
मस्तपैकी पाऊस पडलाय आता.
या चहा.
दादाला चहा पे तलब झाली, आता थंडी वाजते, आता चहा पे दादा.
चहा म्हणलं की चहा येतो, जेवाय म्हणलं की जेवाय येतो.
हा. सगळी सेवा इथं मोफत आहे मित्रांनो. वारी एकदा औषध वारी करून बघा.
हा, वारीला आल्याशिवाय वारी म्हणजे काय कळत नाही. हाय का?